नमस्कार सगळ्यांना. नमस्कार चिवा. चिवची मैत्रीण आली परी, बऱ्याच दिवसातून आली है ना. त्याच्यामुळं आज काय आमच्या चिवला काय सुचलंच नाही. आज अभ्यास नाही, काय नाही, काय नाही, है ना. कधी करणार आहे अभ्यास? काल पण नाही केला. उद्या शाळेत जायचंय बाय. परी तुझा अभ्यास झाला का? बघ, ते अभ्यास करून आली.
मला बाराखड सांगितले, माझे होत नाही.
होत नाही म्हणजे लिहायची पटापटा.
करायचं कोण होत नाही.
त्यांचं पेरू खायचं चाललंय आणि तुम्हाला वाटेल एवढी गप का बसल्यात ती, तर बाहेर पाऊस येतोय म्हणून ती एवढी शांत बसल्यात इथं घरात. इकडं आमचं इकडं असं पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं ती शांत बसल्या. नाही तर इतका धिंगाणा चालला होता परीचा आणि चिऊचा दोघीचा लय. दारा पडलं. दिवसभर एवढी गरमी एवढी गरमी होती आणि आता किती वाजलेत? 3:30 वाजलेत इथं आणि पाऊस आला थोडा का होईना, जरा गार वाटायला लागलं मस्त. 2 दिवस झाले एवढं ऊन आहे, सगळीकडेच असणार आहे. पाऊस जरा कमी आला आहे सगळीकडचा. आता काल पण थोडासा झाला होता, आज पण थोडासा झाला आहे, पण पहिल्यासारखं नाही. एकदा चालू झाला म्हणजे 3-3 4-4 दिवस बंदच नाही असं नाही. आपलं थोडासा येतोय अर्धा तास आणि परत लगेच बंद होतोय. जिथं जिथं आभाळ आहे तिथंच पाऊस पडतोय,
दिके.
असं चालू आहे. आमचं पूर्णपणे शेतात घर आहे, त्याच्यामुळं अशी शेतातलंच वातावरण आहे सगळं असं आमच्या इकडे. चिऊचं काय चाललं होतं परीचं आणि त्यांचं खुर्ची नेली तिकडं पप्पांची. होय, गुबुक गुबुक काय चाललंय पेरू खायचं. <laughs> चला तर काय नाही, आता चहा बनवते एकदा मस्तपैकी. आणि
आपण ती
बाहेर पाऊस येतोय, बसलोय आम्ही आपलं मस्तपैकी, छान गार वाटतंय जरा, पाऊस येऊन गेलाय ती.
शाळेत घालायला
हो.
हाय, आज काय रविवार असाच घालवलाय.
नवरा
हम्म, पाहिजे.
हाय, काम होतं, पॅकिंग वगैरे करायची होती लसणाची, लोणच्याची.
संध्याकाळी पप्पा आल्यावर तर करायची पॅकिंग.
हां, भरण्या भरण्या नाहीत ना आपल्याकडे, थोड्या आहेत 10-15 भरलेल्या, त्या काय ना अजून एक 50 एक भरणी आपल्याला भरायची आहे.
तुझ्यामध्ये
तर भरण्या नाहीत म्हणून आज आम्ही शांत बसलो आहे ना अनुष्का. हां, तर आता मस्तपैकी अनुष्का एकदा चहा बनवणार आहे.
मी नाही लई मोठी
हम्म.
कसं कसं <laughs> बनवणार आहे का नाही?
नाही ग. हम्म.
नाही बनवणार चहा का गं?
बस करायचं आहे मला.
अभ्यास करायचा आहे.
माझं बाळ
हम्म.
बरं,
आले बाकी.
आता ह्या दोघी, मी आता सगळं घरावरून घेतलंय, आता ह्या दोघी आत गेल्यात परत. काय चाललंय?
चिव.
व्हिडिओ काढते.
काय करताय?
काय नाही.
अगं अभ्यास कर. मगाशी परीला म्हणते मी उद्या शाळेत जाणार नाही, माझा अभ्यास नाही झाला.
हो.
होय,
मार खाते मी शाळेत.
मार खाते मैत्रिणीसाठी कुर्बानी.
चल आपलं खेळू.
डायरेक्ट सांगून टाकते मार खाते मी शाळेत.
मी शाळेत मार खाईल, फक्त अभ्यास नाही करणार. मी बी खाते नाही अभ्यास केला शाळेत. तू कधी मार खाणार? चल.
का कुठं गेली ग?
ए, चला.
काय बी नको राडा करू, अभ्यास कर.
खेळते.
परीला बी शिकव, तू बी अभ्यास कर, दोघींनी मिळून करा. हं?
नो.
का
मला खेळायचे जातो.
बाहेर पाऊस येते, बाहेर तर जाऊ नका.
बाहेर नाही जात, आम्ही घरात खेळतो.
बर,
जा तू जा मग. मग आम्ही बाहेर जाईल मग.
मी जाऊ का? मी जाऊ का?
हा जा मग, मी जर बाहेर जाईल.
बर,
बसू दे की ग. चल खेळ की, ते तुझं घर आहे.
चाललंय त्यांचं, चलू देत. चला आपलं बघा काम आता स्वयंपाकाचं. ह्याचं
अय्या.
आज ते कोथिंबीर टाकायची होती पण मामा काय आलेच नाही. तर उद्या सोमवार, सोमवारचं ट्रॅक्टर चालत नाही, कसं व्हायचंय.
इथे
पाऊस परत चालू झाला आणि पावसामुळे पण परत 1-2 दिवस ट्रॅक्टर शेतात चालत नाही. पाऊस तर अजून किती दिवस यायचा आहे काय माहिती नाही बाबा.
13 तारखेपर्यंत सांगितलाय पाऊस.
13 तारखेपर्यंत सांगितलंय. बर, असू द्यात. छोटासा व्हिडिओ कसा वाटला काय वाटला सांगा आणि बाय. काढलाय आपला.